मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. दोन हजार चोवीसच्या पहिल्या सहामाहीत महागाई भत्ता चार टक्के वाढणार की पाच टक्के, पहा सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आली आहे. खरे तर जुलै दोन हजार तेवीस पासून केंद्र शासनाने चार टक्के महागाई भत्ता वाढवला आहे. जुलै दोन हजार तेवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आता जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता किती टक्के वाढणार हा मोठा सवाल आहे. वास्तविक महागाई भत्ता हा ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरवला जातो. वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जाते. जानेवारी आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढवला जातो. लेबर ब्युरोच्या माध्यमातून जाहीर केल्या जाणाऱ्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता ठरत असतो. दरम्यान जुलै दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस संपूर्ण ए I C P आयची आकडेवारी आहे. डिसेंबरमध्ये निर्देशांक शून्य पॉईंट तीन अंकांनी घसरून एकशे अडतीस पॉईंट आठ अंकावर आला आहे. परंतु यामुळे महागाई भत्त्याच्या आकड्यामध्ये विशेष फरक पडणार नाही. अपेक्षेप्रमाणे महागाई भत्ता पन्नास टक्क्यांच्या पुढे गेला. आता महागाई भत्ता पन्नास पॉईंट अठ्ठावीस टक्के झाला आहे, परंतु दशांश शून्य पॉईंट पन्नासच्या खाली आहे. त्यामुळे केवळ पन्नास टक्केच महागाई भत्ता पकडला जाणार आहे. म्हणजे सध्याच्या महागाई भत्त्यात आणखी चार टक्क्याची वाढ होणे जवळपास अंतिम झाले आहे. मात्र महागाई भत्ता वाढीचा निर्णय केव्हा होणार हा मोठा सवाल आहे. तर केव्हा होणार निर्णय पहा मित्रांनो. खरे तर यंदा निवडणुका होणार आहे. निवडणुकांचे वर्ष असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न निश्चितच सरकारकडून होणार आहे. यामुळे वेळेवर महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाणार आहे. सर्वसाधारणपणे होळीच्या सणानिमित्ताने सरकारकडून पहिल्या सहामाहीत महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जातो. होळीच्या सणानिमित्ताने म्हणजेच मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा निर्णय घेतला जातो आणि यावर्षी देखील जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय मार्च महिन्यातच होईल असा दावा केला जात आहे. निश्चितच जर मार्च दोन हजार चोवीस मध्ये याबाबतचा निर्णय घेतला गेला तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.